श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे, जेणेकरून शंभर पिढ्यांचे दारिद्र्य दूर होईल. असा हा प्रभावशाली उपाय आहे, त्याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला एक वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. आता मकर संक्रांती हा सण तीन दिवसाचा असतो. पहिल्या दिवशी असते भोगी, दुसऱ्या दिवशी असते मकर संक्रांत, तिसऱ्या दिवशी असते किंक्रांत. मग दोन हजार सव्वीस या वर्षी चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांत आलेली आहे. मग याच दिवशी आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे, जेणेकरून बघा गोमातेचा आपल्या कुटुंबाला आशीर्वाद प्राप्त होईल. मग आज आपण मकर संक्रांतीच्या दिवशी सोपा आणि प्रभावी उपाय काय करायचा त्याचबद्दल जाणून घेणार आहोत. अगदी जीवनात सोन्याचे दिवस येतील बघा, कारण की गाईच्या अंगात साक्षात तेहतीस कोटी देवी देवतांचा वास आहे. म्हणूनच तर आपल्याला हा उपाय करायचा आहे. जीवनात चमत्कार घडेल, दारिद्र्य नावाला देखील उरणार नाही, घरामध्ये सुख समाधान समृद्धी नांदेल असा हा प्रभावशाली उपाय आहे. येणाऱ्या अडचणी समस्या कायमच्या दूर होतील, कारण की जर आपल्याला गोमातेचा आशीर्वाद प्राप्त झाला तर आयुष्यामध्ये नक्कीच आपल्या इच्छा पूर्ण होतील. मग आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, गाय गायीची पूजा आपण अशा विशेष तिथींवरती केली तर आपल्याला बघा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणूनच आपल्याला मकर संक्रांतीचा हा सण खूप महत्त्वाचा आहे. मग या मकर संक्रांतीच्या दिवशी तसं तर विचार केला तर मकर संक्रांतीच्या दिवशी दानाला देखील खूप महत्त्व आहे. मग आपल्याला यथाशक्ती दान देखील करायचं आहे. आता हिंदू धर्मात या सणाला खूप महत्त्वाचे स्थान आहे. दरवर्षी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण साजरा केला जातो. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत चौदा जानेवारी रोजी आलेली आहे. या दिवशी गंगेत स्नान करणं, दान करणं याला खूप महत्त्व आहे. यावर्षी मकर संक्रांतीसाठी गंगेत स्नान करणे आणि दान देण्याचा शुभमुहूर्त तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत म्हणजेच सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत या पुण्यकाळात पूजा आणि आराधना केलेले दान खूपच आपल्याला फल देईल.
दान केल्याने अनेक पटीने आपल्याला पुण्य प्राप्त होतं. विशेष म्हणजे दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून तर सूर्यास्तापर्यंत म्हणजेच सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत हा जो पुण्यकाळ आहे, या काळामध्ये आपण जी काही पूजा करू, ज्या काही सेवा करू, त्याचा आपल्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पडेल, देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होईल. मकर संक्रांतीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, स्नान करायचं, घर स्वच्छ करायचं, हे खूप शुभ मानलं जातं. सूर्यनारायणाला जलार्पण करायचं. आता आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकायचं. स्नान केल्यानंतर बघा आपल्याला आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर गरिबांना दान करायचं आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीळ आणि गुळाचं म्हणजे समावेश असायलाच पाहिजे. मग तुम्ही काही दान करा, पण त्याच्यात तीळ आणि गुळ असायलाच पाहिजे. या दिवशी दान केल्याने भगवान सूर्यदेव आणि देवी लक्ष्मी या दोघांचेही आशीर्वाद प्राप्त होतात. जर तुम्ही हे दान केले तर तुमच्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरताच भासणार नाही. मग मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे गूळ आणि पोळी. या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं, आंघोळ केल्यानंतर घरातले आवरावर देवपूजा आणि त्यानंतर आपल्याला गाईला ताजी गूळ आणि पोळी किंवा मग भाकरी खायला घातली तरी देखील चालेल, पण त्या भाकरीवर देखील आपल्याला गूळ ठेवायचा आहे. कारण की गाय म्हणजे तेहतीस कोटी देवदेवतांचे स्थान. असं म्हटलं जातं की जर गायीने या दिवशी आपल्या हातून ही वस्तू खाल्ली समजा, तर आपल्या जीवनातील सर्व अडचणी, येणारे विघ्न दूर होतात. गूळ आणि पोळी खाऊ घातल्याने भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि सूर्यदेव यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि आयुष्यात आर्थिक अडचणी कधीच येणार नाही. तसेच बघा, घरामधील जे काही दोष असतील ते देखील दूर होतील. कुंडलीतील राहुकेतूचा दोष असेल तर तो देखील दूर होईल. या दिवशी दान करण्याचं महत्त्व केवळ आर्थिक समृद्धीपुरते मर्यादित नाही, त्यामुळे तुमच्या जीवनात शांती आणि सकारात्मक ऊर्जा मकर संक्रांतीच्या दिवशी नक्कीच आपण हे केल्याने राहील. आता दान काय करायचं तर बघा, तांब्याच्या भांड्याचे दान केल्याने सन्मान आणि सरकारी लाभ मिळतो. तुपाचे दान केल्याने आरोग्य सुधारते आणि देवी लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. तीळ, तांदळ, गूळ दान केल्याने कुंडलीतील ग्रहांची स्थिती सुधारते. आता मकर संक्रांतीच्या दिवशी काही भागामध्ये खिचडी दान करण्याला देखील खूप महत्त्व आहे, जेणेकरून घरात सुख शांती नांदते. आता हे थंडीचे दिवस आहेत, ब्लँकेट, मीठ दान केल्याने शनिदोष दूर होतो, जीवनातील त्रास दूर होतो. या दिवशी केलेले उपाय जीवनात सकारात्मक बदल घडवून आणतात. बघा, आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी तांदूळ आणि विशेष काळे तीळ तांब्याच्या भांड्यात भरा आणि ते गरीब व्यक्ती किंवा ब्राह्मणाला दान करा. असे केल्याने घरातील आर्थिक समस्या दूर होतात.
आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीचे वैभव सर्वोच्च मानले गेले आहे. कोट्यवधी देवी देवतांचे निवासस्थान आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी गाईला गूळ आणि पोळी खाऊ घातल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात. असा हा प्रभावशाली उपाय आहे. तसेच आर्थिक स्थिती देखील सुधारतेच, पण आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती देखील नांदते. बघा, असं म्हटलं जातं, गाय दावणीला म्हणजे माता लक्ष्मीच आहे साक्षात. मकर संक्रांतीच्या दिवशी गाईला चारा खाऊ घातल्याने देखील व्यक्तीला भगवान विष्णू आणि शालिग्रामचे आशीर्वाद प्राप्त होतात. तसेच नवग्रह अनुकूल होतात. जर तुमच्या आयुष्यात राहू केतूचा प्रभाव खूपच अशुभ असेल तर तोही दूर होईल. गाईला चारा देण्याचा हा उपाय केवळ पैशांचीच समस्या दूर करत नाही, तर जीवनामध्ये एक सकारात्मकता आणतो, नवीन मार्ग खुले करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जे कोणते उपाय करू त्याने नक्कीच जीवनामध्ये आनंद, समृद्धी नांदेल असे हे प्रभावशाली उपाय आहेत. आणि ते आपण सगळेच प्रत्येकाला करणं होत नाहीत, पण एक तरी करायला पाहिजे. मकर संक्रांत हा केवळ एक सण नाही, तर एक आध्यात्मिक प्रसंग आहे जो आपल्या जीवनात बदल घडवून आणतो. डिंकाचा लाडू देखील आपण गाईला खाऊ घालू शकतो. नशीब वाढवायचे असेल तर गाईला डिंक लाडू खायला घाला. सध्या थंडीचे दिवस आहेत, अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये डिंकाचे लाडू केलेले आहेतच. आर्थिक लाभ होत नाही तर प्रेम आणि शांती देखील मिळते. तीळ आणि पंजिरीचा नैवेद्य गाईला द्या. तीळ आणि पंजिरी गाईला खाऊ घातल्याने पितृदोष, शनिदोष देखील शांत होतो. खिचडीचे दान मकर संक्रांतीला केल्याने घरात समृद्धी आणि आनंद येतो. हा उपाय विशेष आर्थिक समस्यांना दूर ठेवतो. बघा, हा सण दान करण्याचा खूप महत्त्वाचा आहे. गाईची सेवा केल्याने जीवनात प्रत्येक क्षेत्रात प्रगती होते. जे लोक सेवा करतात त्यांच्या जीवनात प्रत्येक क्षेत्रात प्रगती होते. बघा, संत तुकाराम महाराजांनी म्हटलेलंच आहे की ज्यांच्या घरी गाय त्यांच्या घरी विठ्ठलाचे पाय. म्हणूनच बघा, आपल्या जीवनामध्ये कसल्याच समस्या राहणार नाहीत. आपल्याला होईल तेवढी संक्रांतीच्या दिवशी गाईची सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.